शैले शैले ना माणिकम मोतिकम ना गजे गजे साधू नाही सर्वत्रम चंदनम ना वणे वणे. या संत वचनाप्रमाणे अनेक राष्ट्रामध्ये अनेक राजे असतात, परंतु परोपकारी सत्वशील राजे हे कमी प्रमाणावरती बघायला मिळतात. आमच्या राष्ट्र नीतिमान चालू आहे. आमच्या राष्ट्रामध्ये कोणत्याच गोष्टीची अफरातफर नाही, सत्य नीतिमान राष्ट्र चालू आहे. परंतु काय करायचं, आमचे बाबासाहेब वयोवृद्ध झालेले आहेत आणि या राष्ट्राचा असणारा सर्व कारभार आमच्या स्वाधीन केलेला आहे. लहानपणीच वयाचे पाच दहा वर्ष असताना आमच्या असणाऱ्या जन्मदात्या मातोश्री देवाघरी निघून गेल्या. तेव्हापासून आतापर्यंत बाबासाहेबांनी वडिलांचं प्रेम देखील दिलं आणि आईची माया देखील दिली. परंतु काय करायचं, मी एकटाच या ठिकाणी बडबड करत आहोत. या दरबारचे नोकर अजूनही एक कामावर हजर नाही. पगाराला आधी आणि कामाला कधी असतात.
कुठं आहे?
कसं काय बरं आहे?
म्हणजे काय तुला आजारी आहे असं वाटतंय का?
तसं तसं काय मला वाटत नाही, पण तरी जरा आहे हजर आहे, बिलकुल हजर.
हजर आहे ना? नेहमी दरबार किती वाजता भरला जातो?
बघा बरं, नाही तुम्ही मला विचारा की, तुम्ही मला विचारा.
अरे मी तुला विचारत असतो, मी तुलाच विचारतोय, किती वाजता दरबार भरतो?
मला वाटते दहाला भरत असेल,
आता वाजलेत किती?
अकरा वाजले.
अकरा वाजलेत. मग एक तास लेट का?
मला म्हटलं काय तुम्ही
अरे तुलाच म्हणतोय.
एक तास लेट झालोय का बरं?
हो.
ए अरे वायर कुठचा कुठतरी
अरे लेट तू झालास.
लेट होण्याचं कारण महाराज
काय
जरा. हा झालं, बंद झालं. हाय अजून वाय साहेब बारीक आहे.
काय लेट होण्याचं कारण काय?
बायको जर माझं भांडण झालं, ही पहाड हे बंद झाले बा.
बायकोचं तुझं भांडण झालं
हा बायको जर माझं भांडण झालं, पावणे चार घरला आलो तर यात्रा नाही का?
कशावरून? हा
बायकोला म्हटलं चालते स्वयंपाक कर, पाहुणं जीव देतं जाऊ देतं, मी तू जाईल.
बर,
आणि बायकोनं भलतंच केलं हो, भाताच्या भोगल्यात तांदूळ शिजवलं.
काय केलं? हरामखोरा, शुद्धीवर आहेस का?
का काय झालं काय?
मग तांदळाला काय म्हटलं जातं शिजल्यानंतर?
भात.
मग भाताच्या भागुल्यात तांदूळ शिजवायचं नाही तर काय शिजवायचं?
अरे मग तिला तिथं मला सांगायचं नाही का
तुला काय सांगायचं?
ना भात कशाचा असतो ते?
तुला काय अक्कल नाही का?
आयला मला कळत असतं, मी एवढी बायकोला मारली असती का? बायकोला मारून आलो.
बर, मग
मग काय आता इथं आलो नको.
बायकोला मारून आलास.
हम्म आता आता
आजपासून बायकोला मारायचं नाही,
अजिबात तुमच्या नव माझ्या बायकोला मारणार. तुम्ही माझ्या बायकोला माझ्या मी मारले, तुम्ही आता आजपासून माराय नाही. आता हो
व्यवस्थितच कामगिरी करायची, पहारा व्यवस्थित ठेवायचा.
काळजी करू नका. बारा काल होती एक मोठ झाली ती.
हा, जोडीदार अजून आलेला नाही
बघा बरं, तुम्ही मला म्हणा, तुम्ही मला म्हणा, तुम्ही मला म्हणायचं बघा म्हणून.
का? मी बघायचं आहे. प्रत्येक रोगावरती औषध आपल्याकडे असतं.
तरी मला शंका होतीच.
काय
सकाळीच निवडणुकीमध्ये आलतं
काय आलत?
ते वैध औषध येणार
कशाला आलत?
रोगावर औषध, मुळ्यादार औषध कशा. आता मला तुम्ही म्हणलं, हा तुम्ही म्हणलं नाही का?
हे मुळवेदावर औषध होतं का?
तुम्ही म्हणलं का आता प्रत्येक रोगावर औषध मिळते?
अरे जोडीदाराला बोलावून घे.
हा मला एवढं कळत नाही.
काय
ए जोडवाल्या काय काय किडा किडा उठलाय का?
जोडवाले? बोलवून घे.
जोडवाला बोलले तुम्हाला काय किडा उठला का म्हणतो मी.
अरे दरबार मध्ये व्यवस्थित बोलायचं.
मी शिस्तीत बोलतोय, तुम्हाला किडा उठू देऊ नका. दरबारमध्ये मी त्याला बोलवतोय, किडा उठल्यावर मारते ती. महाराज शिस्तीत चालू आहे.
लवकर आवर, आम्हाला कॉलेजला जायचं.
कॉलेजला का सर्वांच आहे
आम्ही सर्व जातो.
पुरण रंग देते ती माणसाला. तसं करत नाही, पेटकर लोक आहे तुम्ही.
जोडीदारला बोलवून घे.
हा जोडदार काय रे?
अ महाराज
काय रे,
काय रे,
नेहमी दरबार किती वाजता भरतो?
नेहमी दरबार अकरा वाजता भरतो,
आज आता किती वाजलेत?
आता बारा वाजलेत की
मग एक तास लेट का?
एक तास लेट. महाराज मी एक प्रश्न विचारू का?
काय प्रश्न?
आपला दरबार किती वाजता भरतो?
अकरा वाजता.
अकरा वाजता भरतो. सर्वात अगोदर कोण येत?
तुम्ही येता.
आम्ही येतो. आज अगोदर कोण आले?
आज अगोदर आम्ही आलो.
कशाला झक मारा आलाय
नाही खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आमच्या बसण्याची काय व्यवस्था?
आणली नाही का?
बसण्याची?
आणली नाही का?
काय आणल्या?
बसण्याची व्यवस्था आणली.
बोसा बोसा. कशा बोसा?
त्यांच्यावर ह्याच्यावर
तुझ्या घरात असं बसते ती का?
यावर बसायची किंवा त्यावर बसायची.
तुझ्या घरात ह्याच्यावर बसते ती का? काय झालं, लेट का झालास?
लेट होण्याचं कारण महाराज काय सांगाय, ड्युटीवर निघालो तेवढ्यात बायको म्हणाली, कारभारी मी फळार फराळ धरलाय आणि उपवास करायचा आहे,
काय धरलाय?
फराळ धरलाय आणि उपवास करायचा आहे.
अरे उपवास धरलाय, फराळ कराय.
हा हा उपवास धरलाय आणि फराळ करायचा आहे, फराळाचं काहीतरी घेऊन या.
बर,
मग आता फराळाचं काहीतरी घेऊन येण्यासाठी मी दुकानात गेलो.
हा
दुकानात शाबू घेतला आणि माघारी येत असताना महाराज अचानक माझ्या पोटात दुखायला लागलो.
बर,
पोटात दुखायला लागलं, काय करायचं, घरापर्यंत कसा तरी इवळत आलो. बायको म्हटली का कारभारी इवळायला लागलाय? म्हणलं कारभारी काय नाही, अचानक माझ्या पोटात दुखायला लागले म्हणलं. तेवढ्यात काय नाही, बायकोनं मला गाडीत घातलं आणि दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं, डॉक्टरांनी चेकिंग वगैरे केलं. डॉक्टरांनी सांगितलं तुला मूतखड्याचा त्रास आहे, मूतखड्याचा त्रास आहे, तुझं मोठं ऑपरेशन करायला लागणार म्हटले.
मुतखड्याचा त्रास आहे. मग काय केलं
काय नाही, डॉक्टर साहेबांनी मला ऑपरेशन थिएटरला घेतलं आणि आपली क्रिया चालू केली. आणि ऑपरेशन करता करता आता ऑपरेशन इथलं करायचं होतं महाराज, मुतखडा येत असतो. ऑपरेशन करता करता महाराज ते कसं ते हत्यार निसटलं आणि माझ्या सामानालाच लागलं आणि ते अच- अचानक माझं सामानच कापलं गेलं महाराज.
मग काय झालं रे?
आ सामान कापलं, आता आता काय करायचं? तेवढ्यात डॉक्टरांनी ते सामान कापलेलं ते उचलून टेबलावर ठेवलं ऑपरेशनची क्रिया चालू करायसाठी.
हो.
आणि डॉक्टर काहीतरी विसरले म्हणून आणायला बाहेर गेलं आणि तेवढ्यात ते तो मांजर कवा येऊन बसलो होतं काय माहिती.
बर.
हे मांजर अंधार घालून करायचं तुम्ही बघितलं का माझा माझा कसा आहे महाराज? टपूनच पण काय जमू दिलं नाही.
थांबा आता, लाईटवर सोडायचं.